तर काय सांगाल, खजूर आलेले आहेत, सीझन कुठून येतात, सीझन कसं आहे, कधी
हे गुजरात कच्छ भुजमधून येते खजुरी. आत्ता सीझन चालू होऊन आठ दहा दिवस होत आले. सुरुवातीला ही खजूर दहा किलोचं पॅकिंग असतं. पिवळी खजूर आहे ती खपते सहाशे रुपये, लाल खजूर आहे ती खपते पाचशे रुपये. आता थोडी आवक वाढली आहे, थोडेसे बाजार डाऊन झाले. लाल खजूर खपते तीनशे ते चारशे रुपये आणि पिवळी खजूर खपते पाचशे रुपये.
दोघांमध्ये काय फरक असतो लाल आणि
या क्वालिटी खायला दोन्ही गोड असतात. ही पिवळी आहे, ही देशी आहे. याच्यानंतर इस्रायलची व्हरायटी येते, तिला खूप गोडी असते, ती थोडी महाग पण खपते, ती अजून चालू नाही झाली. यावेळी खजूरला स्वाद चांगला आहे, घशाला लागत नाही, गिराईक बऱ्यापैकी घेत.
आवक किती आहे, किती गाड्यांची आवक?
आवक सध्या गाडी चार ते पाच गाड्या येतात. पाऊस चालू असल्यामुळे थोडासा उठाव कमी आहे.
याचा सीझन कधीपर्यंत असतो?
हा दीड महिन्याचा सीझन असतो.